आत्ताच प्रसारमाध्यमांमध्ये बालवाडीचे अध्यक्ष रोहित पवार यांनी माननीय अजितदादा पवारांना महाभारतातील कर्ण असं संबोधताना ऐकलं. रोहित पवारांचा द्वापर युगातील महाभारतातील अभ्यास कमी आहे आणि म्हणून अजितदादा पवार हे महाभारतातील कर्ण नाही तर महाभारतातील अर्जुन आहेत, जे धर्माच्या आणि सत्याच्या रक्षणासाठी आपल्या स्वकीयांविरुद्ध शस्त्र घेऊन धर्मयुद्धासाठी सज्ज झाले. माननीय अजितदादा पवारांनी आपल्या स्वकीयांविरुद्ध एक वेगळी राजकीय भूमिका घेऊन ह्या धर्मयुद्धामध्ये उतरले आहेत आणि महाभारतामध्ये जसा धर्माचा आणि सत्याचा विजय होतो तसाच अर्जुनरूपी अजितदादा पवार यांचाच विजय या धर्मयुद्धामध्ये होईल. बालवाडीचे अध्यक्ष रोहित पवार यांनी महाभारताचा जर अभ्यास अधिक चांगल्या पद्धतीने केला तर ते त्यांच्यासाठी चांगलं राहील.